लातूर म्हणलं की तर विषयच नाही. हे लातूर आहे पिल्लू, इथं नाद करायचा नाही बीजेपीनं.
आपण ते
सगळ्यांना माहित आहे कमळ कुठं आहे, चिखलात आहे. आणि बीजेपी जो पक्ष आहे तो सध्या मताचं परिवर्तन करून लाडकी बहीण योजना फक्त मत मागण्यापुरती राबवली. सध्या फक्त मत परिवर्तन करेपर्यंत त्यांनी काय केलेलं आहे, लाडकी बहीण आहे मी तुम्हाला तीन हजाराचा हप्ता देतो, तीन महिने दिलं, चार पाच महिने दिले आणि त्याच्यानंतर कुठे गेले मग पैसे, कुठे गेलं बीजेपी, कुठे गेले तुमचे पैसे? आणि परत तुम्ही मत घेताना तुम्ही सांगितलं होतं का की हे नियम लाभ राबवणार आहेत तुमच्याकडं, ह्या नियमामध्ये बसलात तरच तुम्हाला इतकं भेटणार आहेत पैसे. आता काय झालं, बीजेपी सारखा असा पक्ष घेऊन जर मत परिवर्तन करत असेल तर त्याला काहीही अर्थ नाही. त्यांचे कोणते प्रश्न आलेत कोणी येऊन बघितले का विचारा. दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, अमित भैया असतील, धीरज भैया असतील, ह्यांचं नावच काफी आहे बाबा.
कारणी झाला तुम्ही आता दोन चार दिवसात तर
हा होय, धन्यवाद. तुमचे मत मागणार नाही तर तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आम्ही सोडवण्यासाठी चोवीस तास तुमच्यासाठी आहेत.
बरं तुम्हाला हे विचार
आणि Congress कुठे आहे, प्रत्येकाला हात देत आहे, म्हणून Congress Congress म्हणलं की हवा आहे हो. आणि तिथपर्यंत यायचं येऊ द्यायचं नाही आणि त्यांचा पॅटर्न राबवून सगळा पैसा त्यांच्या खिशात घालायचा आहे.
तुम्हाला हे सांग
कुठं झालाय या म्हणा, कोणत्या पण इथल्या नागरिकांना कुठल्याही ठिकाणी जावा, किती लाभ दिला हे विचारा. त्यामुळे बीजेपीचा तर विषयच राहणार नाही इथं. Congress हा पक्ष माहिती आहे तुम्हाला, सगळ्या जाती धर्माला घेऊन जाणारा पक्ष आहे. हिंदू हिंदू करून काय करायला लागलात, फक्त मंदिरं बांधायला. पट्टा आहे किंवा कुठलाही पट्टा असू द्या, Congress म्हणलं की एक नाव पुरे आहे हो. लातूरमध्ये कुठल्याही गावामध्ये जावा, मांजरा पट्टा म्हणलं की विषय संपला हो. आपण मत कुणाला द्यायचं, चांगल्या माणसाला द्यायचंय का बाटलीवाल्या माणसाला द्यायचंय? त्या चलनात बाटल्यावाल्याच दुकान आहे. होय, बाटल्यावाल्याचं तर दुकान आहे. गाव बिघडायले कशानं, दररोज मंगळसूत्र तोडले जाते.
लातूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि उमेदवार जे आहेत ते प्रचारात व्यस्त आहेत आणि मतं देखील मागत आहेत. एक तरुण चेहरा माझ्यासोबत आहे, कशा पद्धतीचे हे राजकारण आणि या सगळ्यामध्ये उतरल्यात त्यांच्याकडून जाणून घेऊया. Congress कडून तुम्हाला उमेदवारी मिळाली, काय मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीमध्ये मग रिंगणात आहात?
सध्या जे वातावरण आहे ते सध्या Congress चंच वातावरण आहे आणि बीजेपी जो पक्ष आहे तो सध्या मताचं परिवर्तन करून लाडकी बहीण योजना फक्त मत मागण्यापुरती राबवली आणि मत झाल्यानंतर त्यांनी वेगवेगळे नियम राबवले आणि त्या नियमामध्ये केवायसी असेल काय असेल, परत त्यांनी मुद्दे खोडत गेले. मग अशा पद्धतीने मताचं परिवर्तन केल्यानंतर पुन्हा त्यांच्यावर कोण लक्ष देणार आहे किंवा परत हे जी जनता आहे त्यांच्यावर परत त्यांच्यावर हे करतील का, म्हणजे त्यांच्यावर भरोसा करतील का? आणि हे असं केल्यानंतर हा फक्त भरोसा कामापुरता नसतो. आपण एकदा एखादा मुद्दा दिलाय किंवा एखादा आश्वासन दिले तर तो शेवटपर्यंत मांडायला पाहिजे. आणि हे असं जर बीजेपी असेल तर आज नक्कीच महिलामध्ये कसं वातावरण झालंय, आश्वासन द्यायचं आणि पुढे काम करून घ्यायचं नाही, वेगवेगळ्या मुद्द्यामध्ये आम्हाला काटून द्यायचं, असं महिलांमधून म्हणजे पसंती नाहीये सध्या आता त्यांची.
पण ब- लाडक्या बहिणीची योजना सुरू आहे त्याच्यामुळे खुश आहेत म्हणते तर ब- महिला. तर
कोण म्हणते खुश आहे? कुठं आहे सध्या? फक्त मत परिवर्तन करेपर्यंत त्यांनी काय केलेलं आहे, लाडकी बहीण आहे, मी तुम्हाला तीन हजाराचा हप्ता देतो, पुन्हा दीड हजारावर आलेला आहे. अशा पद्धतीने त्यांनी मत परिवर्तन केले. दोन तीन महिने दिलं, चार पाच महिने दिले आणि त्याच्यानंतर कुठे गेले मग पैसे? कुठे गेलं बीजेपी? कुठे गेले तुमचे पैसे? आणि परत तुम्ही मत घेताना तुम्ही सांगितलं होतं का की हे नियम लाभ राबवणार आहेत तुमच्याकडं, ह्या नियमामध्ये बसलात तरच तुम्हाला इतकं भेटणार आहेत पैसे. आता काय झालं मग? हे जर असं असेल तर ह्याच्यामधून काय होणार आहे? शेवटी माणसानं कोण कुठलाही पक्ष असेल, बीजेपी सारखा असा पक्ष घेऊन जर मत परिवर्तन करत असेल तर त्याला काहीही अर्थ नाही.
हे विचारतोय की ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर होते, राज्याच्या मुद्द्यावर होते का ब- इथल्या जिल्ह्याच्या स्थानिक मुद्द्यावर होते?
ग्राम जिल्हा जिल्ह्याच्या स्थानिक मुद्द्यावरच होत आहे, कारण आता सध्याचं जे वातावरण आहे ते Congress चं वातावरण आहे आणि त्याच्यामुळे जी काही जिल्हास्तरीय आत्ताच महानगरपालिकेची निवडणूक झालेली आहे त्याच्यामध्ये Congress निवडून आलेला आहे आणि ह्याच्याही पुढे Congress च निवडून येणार आहे. आणि जे काही आम्ही कामं करणार आहेत ती ह्या सगळ्या आता जी आम्ही सध्या फिरत आहोत, कोणता पक्ष फिरेल किंवा नाही फिरेल आम्हाला माहिती नाही, पण आम्ही तळाशी चाललोत. जे जनतेचे प्रश्न आहेत आम्ही ते बघायला लागलात, नोटिंग करायला लागलात आणि त्या मुद्द्यावर आम्ही नक्कीच काम करणार आहेत.
भाजपची सत्ता होती जिल्हा परिषदेमध्ये, त्या सत्तेच्या काळाकडे कसं बघता मग तुम्ही?
काय काळ होता, काय कामं केलेत त्यांनी विचारा ना जनतेला पण. इथंच आहे जनता, हजीर आहेत, त्यांना पण विचारा. सध्याचं वातावरण पण त्यांना विचारा, त्यांच्या दारापर्यंत कोण आले का विचारा, त्यांचे कोणते प्रश्न आलेत, कोणी येऊन बघितले का विचारा. आणि आम्ही आज पहिल्यांदा Congress कडून, म्हणजे आम्ही पहिल्यापासूनच Congress मध्ये आहेत, पण पहिल्यांदा उमेदवारी भेटली तर आम्ही आमच्या जनतेसाठी आम्ही प्रत्येक घरामध्ये चाललात. प्रत्येक
तर मला हे सांगायचं की ज्यावेळेस ते इंटरव्ह्यू सुरू होते त्यावेळेस मी त्यांना विचारलं होतं उमेदवारी न मिळाल्यास काय कराल, तर त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं होतं की मी त्या पक्षातच राहणार आहे. अनेक ठिकाणी ज्या भाजपमध्ये बंडाळी पाहायला मिळाली, Congress नं काय वेगळा पॅटर्न राबवला असं वाटलं तुम्हाला?
Congress चं नावच इतकं मोठं आहे की त्यांना पॅटर्न राबवायची गरजच नाही. आता जे आहेत दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, अमित भैया असतील, धीरज भैया असतील, ह्यांचं नावच काफी आहे बाबा.
चांगलं राजकारणी झालात तुम्ही आता दोन चार दिवसात तर.
हा हा होय, धन्यवाद.
हा.
कारण मला काही एवढा अनुभव नाही. माझ्या माय बाप जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावा, त्यांच्या कामासाठी आम्ही चोवीस तास त्यांच्यासाठी हजर आहोत. आणि मला सगळ्यांना जनतेना एक सांगायचं आहे की आम्ही फक्त इथं येऊन तुमचे मत मागणार नाही, तर तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आम्ही सोडवण्यासाठी चोवीस तास तुमच्यासाठी आहेत.
पण तुम्हाला हे विचारायचं आहे आता Congress आणि भाजप दोघांच्या राजकारणातला फरक काय मग सांगा सगळ्यांना.
सांगायची काय गरज आहे, सगळ्या जनतेलाच माहित आहे ना की Congress च आहे, काय ते बीजेपी आहे, सगळ्यांना माहित आहे. कमळ कुठं आहे? चिखलात आहे, बरोबर आहे. आणि Congress कुठं आहे? प्रत्येकाला हात देत आहे. मी मागेही सांगितलं होतं, Congress म्हणजे हात आहे, हात हा प्रत्येकाच्या कामासाठी उभा आहे. मग ती वेळ बघत नाही, काळ बघत नाही, किंवा तुम्ही आता मतदान आहे म्हणून येत नाही. प्रत्येक उमेदवार, प्रत्येक कार्यकर्ता हे हातासाठीच काम करताना आपल्याला दिसत आहे. म्हणून Congress, Congress म्हणलं की हवा आहे हो.
बरोबर आहे का? Congress म्हणजे हवा आहे. लातूर म्हणलं की तर विषयच नाही. हे लातूर आहे पिल्लू, इथं नाद करायचा नाही बीजेपीनं.
आपण ती ब- केंद्रापासून राज्यापासून सगळी प- गल्ली ते दिल्ली स- सत्ता आहे आणि त्याच्यामुळे सत्ता आम्हाला बसवा असं ते सांगतायत तिकडं प्रचारात.
अहो, ती सत्ता जरी बसवली त्यांना तसं काय घ्यायचंय? वरून जे येणाऱ्या स्कीम आहेत, वरून जो येणारा पैसा त्यांना खायचा आहे ना, ह्या गोरगरीब जनतेपर्यंत द्यायचंय का त्यांना? त्याच्यामुळे ती Congress ला त्यांचं वातावरण निर्माण करायला लागलेत आणि तिथपर्यंत यायचं येऊ द्यायचं नाही आणि त्यांचा पॅटर्न राबवून सगळा पैसा त्यांच्या खिशात घालायचा आहे.
मला हे सांगा की अनेकांना भाजपकडून उमेदवारी पाहिजे असती, तिकडे गर्दी होत होता, तुम्ही इकडून क- उमेदवारी का मिळवण्याचा प्रयत्न केला?
अहो, Congress मी नाव सांगितले ना, दिलीपरावजी देशमुख आमचे आराध्य दैवत आहेत, विलासरावजी देशमुख आमचे आराध्य दैवत आहेत आणि देशमुख परिवार म्हणल्यानंतर विषयच नाही. त्याच्यामुळे आम्हाला Congress, आम्ही त्यांच्याशी एकनिष्ठ आहोत, त्यांचं काम तितकं आहे आणि सगळ्या जनतेला सुद्धा माहिती आहे की Congress पक्ष हा तळागाळातल्या शेता शेतकऱ्यांसाठी, प्रत्येक मजुरासाठी, प्रत्येक शिक्षणातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी, युवासाठी आदर्श आहे.
मग भा- भाजप जी भाजप जी शेतकऱ्यांना योजना देत आहे, नमो कि- किसान योजना केंद्राकडून मिळते, अ, मुख्यमंत्री सन्मान निधी मिळतोय, अ, त्याच्या पद्धतीने योजना ज्या मिळतात त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत का मग?
त्याच्यामुळे Congress मध्ये यायचंय.
आणि शेतकऱ्यांना लाभ नाही का झाला मग?
कुठं झालाय, कुठं झालाय या म्हणा कोणत्या पण इथल्या नागरिकांना कुठल्याही ठिकाणी जावा, किती लाभ दिला हे विचारा. आणि आम्ही पण काय केल्यानंतर त्यांनाही तुम्ही इंटरव्ह्यूला यायचं आणि जाब विचारायचा की खरंच मॅडमनी बोलले होते गडे आणि तुमच्याकडे काम झाले का नाही हे तुम्ही येऊन विचारायचं. हा भाजप आणि Congress मधला सगळ्यात मोठी तफावत आणि फरक आहे. Congress हे कामच करून दाखवतंय, त्याच्यामुळे बीजेपीचा तर विषयच राहणार नाही इथं.
बरं, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही अ, निवडणुकीमध्ये रिंगणात आहात? कुठल्या मुद्द्यांना घेऊन लोकांना सांगतायत की हे मुद्दे माझे आहेत आणि त्याच्यामुळे मला निवडून द्या?
मी सगळ्या मायबाप जनतेला, गोरगरीब जनतेला, माझ्या परिवारातील सगळ्या सदस्यांना आणि जेवढी काही युवा पिढी आहे आणि जे काही वयस्कर व्यक्ती आहेत त्या सगळ्यांकडून मी पहिल्यांदा आशीर्वाद घेते आणि सगळ्यांनी सगळ्यांना मी माझं मत सांगते की ज्या काही स्कीम माझ्या अंडर येतील मी निवडून आल्यानंतर ग्रामपंचायतीला ज्या माझ्या गणामध्ये आहेत, प्रत्येक गणातील जे माझे गाव आहेत, ज्या ग्रामपंचायती आहेत त्याच्यासाठी आम्ही स्कीम राबवणार आहेत. मग ते प्रत्येक कोणीही असेल, प्रत्येक जनतेला आम्ही तो देण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामध्ये भेदभाव अजिबात होणार नाही, कारण मी शिकलेली आहे. त्याच्यामुळे जाती, धर्म, भेदभाव ह्या गोष्टी त्याच्यामध्ये येणारच नाहीत. आणि Congress हा पक्ष माहिती आहे तुम्हाला, सगळ्या जाती धर्माला घेऊन जाणारा पक्ष आहे. आणि बीजेपी म्हणल्यानंतर फक्त हिंदू हो, तुम्ही हिंदू हिंदू करून काय करायला लागलात, फक्त मंदिरं बांधायलात. त्याच्यापेक्षा तोच निधी जर तुम्ही प्रत्येक गल्लोगल्ली गावामध्ये विकासासाठी जर दिला असता, दवाखान्यासाठी दिला असता, जिथं ऍक्सिडेंट होते तिथं दिला असता, जिथं खरंच गरज आहे तिथं दिला असता, तर ते देत नाहीत ना. पण आमचं Congress बघा, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तळागाळामध्ये, लातूरमध्ये कुठल्याही गावामध्ये जावा, मांजरा पट्टा म्हणलं की विषय संपला हो. त्याच्यामुळे इथं बीजेपीचा तर विषयच राहणार नाही.
बरं, मांजरा पट्ट्यात आहे म्हणून तुम्हाला सोयीस्कर जाईल म्हणून उभारला की तुम्ही
तसं काही नाही, प्रत्येक कार्यकर्ता हा एकनिष्ठ असतो. तिथं मांजरा पट्टा आहे किंवा कुठलाही पट्टा असू द्या, Congress म्हणलं की एक नाव पुरे आहे हो. ते नाव इतकं जड आहे. आज मी हा जो स्कार्फ घातलेला आहे तो स्कार्फ घातल्यानंतर, हे बघा, हा स्कार्फ घातल्यानंतर मला असं वाटतंय की माझ्या मोठ्या वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद आहे. साहेब बघत पण असतील की खरंच इतके एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत का अजून पण. त्यांना सुद्धा वरून बघताना आनंद होत असेल, भैयाला भैया साहेबांना सुद्धा वाटत असेल की खरंच इतके कार्यकर्ते आहेत का. त्याच्यातून तर मी महिला आहे, महिला असून सुद्धा ही माझी दुसरी मुलाखत आहे, तरी सुद्धा मी माझा खूप चांगला प्रयत्न करणार आहे. मांजरा पट्टा असेल, माझ्या पट्ट्यातील गणातील जे गावं असतील त्या गणाच्या कार्य कामासाठी मी कार्य करणार आहे.
कोण विरोधक आहे तुमच्या मग समोर? विरोध कुणाचा आहे आता?
सध्या तर विरोध कुणाचं म्हणजे आमचे जे विरोधी पक्ष आहेत ते तर प्रचार करणारच आहेत आणि त्या प्रचार केल्यानंतर जनतेला मायबापला माहिती आहे ना की आपण मत कुणाला द्यायचंय, चांगल्या माणसाला द्यायचंय का बाटलीवाल्या माणसाला द्यायचंय.
बाटल्या बिटल्या बी चालायला सुरू झाल्या का आता?
आ बाटल्या चलनात, बाटल्यावाल्याच दुकान आहे. होय, बाटल्यावाल्याचं तर दुकान आहे. गाव बिघडायले कशानं, घर कशानं उद्ध्वस्त व्हायलेत, काय चुकीचं आहे विचारा इथल्या महिला मंडळाला. दररोज मारहाण आहे, दररोज मंगळसूत्र तोडले जाते, दररोज त्यांना मारहाण
या निवडणुकीत हे बी मुद्दे असणार आहेत का?
नसणार कसं आहे. तो मी महिला आहे, मी प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक महिलेची हालत बघत आहे, किती त्यांची परिस्थिती आहे, किती महिलांना किती हालाखीचे दिवस काढ काढताना मी बघत आहे, कित्येक महिला माझ्याजवळ किती मुद्दे मांडायले.
तर आता शेवट सांगा मग, काय परिवर्तन होईल निवडून आल्याच्या नंतर असं वाटतंय तुम्हाला?
हे बघा, तुम्ही मला खूप चांगला मोठा प्रश्न विचारलेला आहे. मी जास्त बोलणार नाही, माझं कार्य तुम्हाला दाखवल की आम्ही काय करणार आहे.
तर असे अनेक तरुण चेहरे, महिला असतील किंवा युवक युवती जे आहे ते Congress नं मैदानामध्ये उतरवले आहेत, त्याचा इम्पॅक्ट काय होतो? ज्या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडी आणि Congress नं एकत्र एक नवा पॅटर्न उभा केला, त्या पद्धतीचा जो आहे तो लातूरमध्ये तरुणांना आणि महिलांना उभा करून एक नवा पॅटर्न Congress समोर आणतं का आणि त्याचा इम्पॅक्ट जिल्हा परिषदेत होतो का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.